नमस्कार. महिलांनी शिक्षण क्षेत्रात, करिअरमधल्या विविध क्षेत्रांमध्ये आज अतिशय उच्च आणि अभिनंदनीय अशी कामगिरी केली आहे, यात शंकाच नाही. पण मी आज आपल्याला काहीतरी वेगळे सांगू इच्छिते. धर्मशिक्षण आणि सामाजिक भान या दोन्हीही अतिशय आवश्यक गोष्टीही महिलांनी आवर्जून विचार कराव्या अशा आहेत. याचं कारण म्हणजे समाजात आपण सध्या जे बघत आहोत त्या धर्मांतरणाला आणि आधुनिकतेच्या नावाखाली आपल्या संस्कृतीचे समूळ उच्चाटन करण्याच्या षडयंत्राला महिलाच सर्वाधिक बळी पडताना दिसत आहे. अर्थात आपला धर्म आणि आपली संस्कृती टिकवणे ही जरी सर्वांचीच जबाबदारी असली तरी महिलांचा यात मोलाचा आणि सिंहाचा वाटा असणार आहे. म्हणून महिलांनी, खास करून आपल्याला आधुनिक म्हणवणाऱ्या तरुणींनी आपले करिअर हे विथ कॅरेक्टर बिल्ड करावे असे मला वाटते. सध्याच्या या इन्व्हेन्शन्सच्या, इनोव्हेशन्सच्या, नवनिर्मितीच्या या युगामध्ये आपण आपलं चरित्र निर्माण करणं विसरू नये हे महत्त्वाचं आहे. निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले, स्वार्थ साधना की आंधी में वसुधा का कल्याण न भूले, हे आपल्याला पुढे जाऊन सांगता यायला हवं. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना मनापासून शुभेच्छा.